जालना, लातूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या पोलीस पाटील पदाची जी जाहिरात आहे ती प्रोसेसमध्ये आहे, त्याची कारवाई सुरू आहे. त्याच पद्धतीने इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा पोलीस पाटील पदासाठी जाहिरात येणार आहेत. तर या पदासाठी पात्रता काय असतात, निकष काय असतात, याच्याबद्दलच माहिती पाहूया. जर पहिल्यांदा पात्रता, जर तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि वयाची मर्यादा आहे 25 ते 45 वर्ष यांच्या दरम्यान तुमचं वय असणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर तुम्ही ज्या गावामध्ये पद रिक्त आहे त्याच गावचे रहिवासी असणं गरजेचं आहे, कारण पोलीस पाटील हा त्याच गावातला असतो, दुसऱ्या गावामध्ये ही नोकरी करता येत नाही. आणि इतर ज्या शासकीय कर्मचाऱ्याच्या ज्या केस संबंधी असेल किंवा अपत्य संबंधी ज्या अटी असतात त्या सुद्धा पोलीस पाटलाला पूर्ण कराव्या लागतात पात्रतेमध्ये. त्याचबरोबर निवड पद्धत सांगायचं झालं तर एकूण 100 मार्कावर मेरिट लावलं जातं. त्याच्यापैकी 80 गुणाची तुमची लेखी परीक्षा असते आणि 20 मार्काची मुलाखत असते. लेखी परीक्षेमध्ये 80 गुण आणि एकूण 80 प्रश्न असतात. विषय असतात जीके, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, तसेच स्थानिक जे आहे ते स्थानिक माहिती, तसेच त्या पदाबद्दल माहिती इत्यादी असतात. मराठी किंवा इंग्रजी व्याकरण याला नसतं. त्याच पद्धतीने मुलाखत आहे, मुलाखती 20 गुणाची असते. तुम्हाला लेखीला 45% पेक्षा जास्त म्हणजे 36 पेक्षा जास्त गुण पडले की तुम्ही मुलाखतीला पात्र होता आणि असे 80 + 20 100 मार्काचं पोलीस पाटील पदासाठी मेरिट लावलं जातं. जर पोलीस पाटलाचं मानधन जर सांगायचं झालं तर वेतन मिळत नाही, तर फिक्स मानधन मिळतं 15,000 रुपये प्लस भत्ते मिळतात. यांची नेमणूक करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला असतात आणि पदावरून जर काढायचं असेल तर उपविभागीय दंडाधिकारी किंवा तहसीलदार हे त्यांना पदावरून दूर करू शकतात. आता याचा जर अभ्यास तुम्हाला करायचा आहे तर काय करा, जे पोलीस भरतीचा जो अभ्यास आहे तोच अभ्यास इथे लागू पडतो. फक्त मराठी व्याकरण सोडून इतर पोलीस भरतीचा पूर्ण अभ्यास या ठिकाणी सेम लागू पडतो. त्याच्यामुळे आपलं Maharashtra Academy चं ऍप आहे, त्या अकॅडमीच्या ऍपमध्ये मोफत कंटेंट मोठ्या प्रमाणावर दिलेला आहे. पोलीस भरतीची बॅच सुद्धा आहे, ती तुम्ही खरेदी करा, तुम्हाला त्याचा फायदा पोलीस पाटील या पदासाठी सुद्धा होणार आहे. धन्यवाद.